भारतीय जनता पार्टीचे नांदेड दक्षिण विधानसभा अध्यक्ष डॉक्टर सचिन पाटील उमरेकर यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. भाजपाचे क्षितिज जाधव आणि मित्र परिवाराच्या वतीने जंगमवाडी येथील महानगरपालिकेच्या शाळेत हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी बालाजी सूर्यवंशी, मुकुंद धानोरकर, तुलजाराम बागडिया, साईप्रसाद महाजन, कामाजी सरोदे, शिवा लोट, दिनेश यादव, चिद्रावार गाडीवान यांची प्रमुख उपस्थिती होती. डॉक्टर सचिन पाटील उमरेकर आणि मान्यवरांच्या हस्ते शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी उमरेकर यांचे अभिष्ट चिंतन करत क्षितिज जाधव यांनी वाढदिवस साजरा केला. या कार्यक्रमासाठी संतोष गवळी, विलास देवके, शिवाजी पांचाळ, किरण भालेराव, अरविंद गोदने, प्रफुल्ल कांबळे, पंकज खाडे, मनोज चिंचोलीकर, सोनू पुंडगे, सादिक शेख, बिकुल खंदारे, अनुराग बावस्कर, पवन जाधव, सुनील दुधमल, यशोदास निखाते, माधव खंडागळे, लड्डू खंदारे, जय थोरात, अनिकेत नितळे, सौरभ कदम, संदेश सावतकर आदींची प्रमुख उपस्थिती होती. क्षितिज जाधव यांच्या वतीने पक्षातील नेत्यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रम राबवून साजरा करत असतात.
माझे मार्गदर्शक डॉक्टर सचिन उमरेकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही जंगमवाडी येथे महानगरपालिकेची शाळा क्रमांक 4 येथे शालेय साहित्य वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला डॉक्टर सचिन उमरेकर साहेब, साईप्रसाद महाजन, तुलजाराम बागडिया, कामाजी सरोदे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. डॉक्टर सचिन उमरेकर यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.